आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 170 रुपये डबल बी, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 155 रुपये, 160 रुपये डबल बी, 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 166 रुपये डबल बी, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 145 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 175 रुपये डबल बी, 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये डबल बी, 20 रुपये, 30 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये, 46 रुपये, 147 रुपये, 48 रुपये, 150 रुपये. बाबाजी बोले तुला, आपण तुला 151 रुपये, 151 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 167 रुपये. बोले बाबू नाही, बाबू तुला नाही, आपण तुला 168 रुपये डबल बी, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 158 रुपये, 59 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, बोले तुला 162 रुपये डबल बी, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 172 रुपये, 73 रुपये डबल बी, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 143 रुपये एम आर काय 60, 65 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, 166 रुपये डबल बी.